राम राम मंडळी. त्याचं काय झालं, मी आली होती माझ्या मावस नणंदेकडे ब्राह्मणगाव श्रीरामपूर येथे एका कामानिमित्त. काम झालं आणि त्यांच्या शेतातल्या विहिरीतले कासव बघण्याचा प्लॅन झाला. आपल्या हिंदू धर्मात कासवाला खूप शुभ मानलं जातं, म्हणूनच प्रत्येक मंदिरात कासवाची मूर्ती असतेच आणि कासव हे आर्थिक भरभराटीचं प्रतीक म्हणून बऱ्याच घरातही कासवाची मूर्ती असतेच. शेतात पोहोचलो, तिथं हा वेगळाच गहू बघायला मिळाला, जो होता शुगर फ्री गहू. तुम्ही म्हणाल हे कशाचं पीक आहे, पण हा गहू आहे बरं का शेतात, आणि त्याचे दाणे नॉर्मल गव्हापेक्षा असे छोटे ज्वारीसारखे असतात. मग अंधार व्हायच्या आधी कासव बघायचं म्हणून विहिरीकडे आम्ही सर्वजण निघालो. तोपर्यंत नणंदबाई भाजीपाला तोडायला लागल्या आमच्यासाठी. जरा अडचणीचा रस्ता पार करत आम्ही विहिरी पोहोचलो. पण आमच्या एवढ्या सगळ्यांच्या आवाजाने लबाड कासवं पाण्यात लपून बसले. एकही कासव आम्हाला काही दिसलं नाही. मग आम्ही ठरवलं आता थोड्या वेळ शांतता ठेवूया, कुणीही काहीही बडबड करायची नाही. मग 4-5 मिनिटांनी हळूच विहिरीत पाहिलं तर कासवांचं छानपैकी आम्हाला दर्शन झालं. कासवांचं लांबूनच आम्ही पाया पडलो आणि आता त्यांना डिस्टर्ब न करता जाऊया म्हटलं. आता नणंदबाईंना जरा मदत करावी म्हणून मी पण भाजी उपटायला सुरुवात केली. तर ह्या शेतातल्या मुंग्या काही शांत बसू देईनात. मनात विचार आला, कसं काम करत असतील शेतकरी लोक. मला तर इथे फक्त मुंग्यांचं पडलंय, पण इथे दररोज कुठे ना कुठे शेतात बिबट्या दिसतोच आणि बिबट्याने मनुष्यवध केल्याच्या अनेक बातम्याही आपण बघितल्या आहेत. हा विचार झाला नाही तोच तिकडनं समर्था ओरडली,
तू कोण आहे म्हटलं वाघ येईल?
वाघ येईल? कुठे वाघ?
बिबट्या.
बिबट्या येईल?
बघू. मुंग्या मुंग्या बघ.
Okay okay.
लेकीला पडलेली बिबट्याची भीती बघून मीही आवर्त घेतलं. छान सेंद्रिय भाज्यांचा वानवळा घेतला. आमची समू कुठलीशी फुलं डोक्याला लावून छान चिंचा सोलत होती. जवळच वेताळबाबा आणि म्हसोबाचं मंदिर होतं. मंडळी, सर्व शेतकऱ्यांना आपल्या ग्रामदैवताचं महत्त्व माहीत असतं. प्रत्येकाच्या शेताच्या आसपास ही ग्रामदैवतं असतातच आणि ती दैवतं शेताचं, शेतकऱ्यांचं संरक्षण करतात. वेताळबाबाचं दर्शन घ्यावं म्हणून मंदिरात पोहोचलो. दिवा लावून छान वेताळबाबाचं दर्शन घेतलं. शेजारीच म्हसोबा आणि मावलाई देवींच्याही पाया पडलो. बेलाची दोन फळं मिळाली, ती घेऊन आम्ही घरी निघालो. पण रस्ता एवढा खराब होता की गाडीवर कमी आणि पायीच चालायला बरं वाटत होतं. ही असते प्रत्येक शेतकऱ्याची खरी लक्ष्मी. नणंदबाईंनी छान उज्जैनच्या महाकालचा प्रसाद दिला. भरपूर वानोळा घेऊन आम्ही परतीच्या वाटेला निघालो. मंडळी, माइंड फ्रेश करायचं असेल ना तर गावासारखा दुसरा पर्याय नाही. निसर्गाचं आणि आपल्या माणसांचं सुख कुठल्या पब किंवा मॉलमध्ये कधीच मिळणार नाही. काळजी घ्या आणि हसत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच धमाल ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन. बाय.